Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
समाजकंटकांचं आमचं दुसरं कोण आहे? आम्हाला कोणी नाही दादा, आम्ही आमच्या स्वबळावर इथं आज आलेलो. पंधरा ते सोळा जण आहेत आम्ही. आम्हाला कोणाचा आधार नाही, काय नाही, काहीच नाही. तरी आम्ही स्वबळ आज केलं एवढं मोठं आणि आज आमच्या पुढे तुम्ही दिसताय, आम्हाला खरंच काहीतरी वाटतं की आम्ही कुठेतरी आलोय. असं तुमची साथ राहू द्या, आम्ही आयुष्यात तुमच्या तरी आम्ही
बघा, इथपर्यंत आलो आहे ना आम्ही, तिघही आलो. तुम्ही एक लक्षात घ्या, परिवार तुमच्या बरोबर आहे, तुमचं तर पूर्ण महाराष्ट्र सरकार बरोबर आहे. मी स्वतः मंत्री आहे, एक सरकारचा प्रतिनिधी म्हणून, मंत्री म्हणून जेव्हा मी येतो, संग्रामजी नगरपासून इथे येतात, ते पहिल्या दिवसापासून प्रत्येक केसमध्ये फोन सगळ्या गोष्टी आहेत. स्थानिक आमदार तर आहेतच. तुम्ही बिलकुल चिंता करू नका, महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहे. शेवटी आमचं तुम्हाला तुमच्याकडून ऐकणं गरजेचं होतं की नेमकं झालं काय. आता तुम्ही ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, स्वतः फडणवीस साहेबांकडे गृह खातं आहे, अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री आहेत, चिंता करू नका. त्याच्यात काय, त्यातून कसं समोरच्या वाल्यांची दहशत मोडायची ना, हे आपण ह्या निमित्ताने म्हणू. भविष्यामध्ये असं कोणाकडेही ते लोक दगड उचलण्याच्या वेळी दोन वेळा विचार करतील. ते दगड उचलल्यावर त्या इथे कसं झालं, हात कापतील तेवढे ते लोक, एवढी काळजी आम्ही घेऊ. तुम्ही चिंता करायची नाही, कोणी भीतीचं वातावरण इथे ठेवायचं नाही. तुमचं सरकार आहे, तुम्ही काही चिंता करू नका. यांचे उपचार व्यवस्थित पहिले तर करून घ्या, त्याच्यामध्ये काय सहकार्य आहे तेही सांगा, पण बिलकुल घाबरायचं नाही. आम्ही ज्या पद्धतीने इथे आलोय तुम्हाला धीर आणि ताकद देण्यासाठी आलेलो आहे.
ताकद सर आम्हाला आज अगोदर भेटली असती तर आम्ही अगोदर हे केलंच नसतं. बाकीच्या मुलांना एवढा दबाव आहे, समाजात बाहेर पण सगळी पण दबाव आहे.
लोक बोलत नाही ना,
नाही, जबाब घेतलं पोलिसांनी, नंतर कारवाई केली ती बरोबर आहे, पण अगोदर झाली ती वेगळी झाली.
कळवलं पाहिजे, मला तरी कळवलं होतं. तुम्हाला वाटतं त्या त्या संबंधित अधिकाऱ्यांची नोंद आम्ही घेतली नाही, तुम्हाला वाटतंय का?
बोलले सगळे बोलले होते. नाही नाही ते बरोबर आहे.
तुम्हाला कळेल. आता सगळ्याच गोष्टी काय बाहेर बोलायच्या नसतात, चर्चा करा. तुम्हाला जे काय अनुभव आहे ते तुम्ही अनुभव घ्या, कृतीतून होईल सगळ्या गोष्टी. हे सरकार आमचं आहे, हिंदू समाजाचं सरकार आहे, हिंदुत्वाच्या मानसिकतेचं सरकार आहे. या सरकारमध्ये तुम्हाला मदत नाही होणार तर कुठल्या ह्याच्यामध्ये होणार सांगा तुम्ही? हे काय आम्ही पाकिस्तानात बसलो नाही येऊन इथे हैदोस घालायचं इथे किती करणार? म्हणून भेटायला का आलोय तुम्हाला? तुम्ही डोक्यातून काय काय ठेवू नका, शांत हेच राहा, काही होणार नाही. त्या लोकांची कशी दहशत मोडून काढायची आहे ना, त्या कुरेशी बिरेशीला दाखवतो मी, थांब.
त्याच्यात चौतीस का पस्तीस गुण आहे, तरी ते त्याच्यातून बाहेर येत.
सगळं करतील पोलीस, थांब, सगळं करतील. आता येणार नाही आणि आलाच तर मी आहे ना. चुकून आलाच ना तो, चुकून आलाच येणार नाही एवढी गॅरंटी आहे माझी. आणि चुकून आलाच बाकी सगळं आमच्यावर सोड. त्याला काय त्याचा जाहीर सत्कार करायचा ना, नागरिक सत्कार आम्ही करतो ना, थोडं सोडणार त्याला.
तुम्ही फक्त सगळेजण भक्कम राहा.
आम्ही फक्त मग
काय चिंता करू नका. असं जसा हा आता लढलात ना तसे लढा. ही सगळी ती सगळी सरकारची ताकद आहे. मी मंत्री म्हणून बसलेलो आहे इथे, समजून घ्या. म्हणजे सरकारचा प्रतिनिधी तुम्हाला इथे थेट तुमच्या घरी भेटायला आलेलो आहे, समजून जा.
तुम्ही आले एवढं लांबून, पण आम्हाला म्हणावं तशी स्थानिक पातळीवर आम्हाला म्हणावं तशी ताकद नाही भेटत. थोडक्यात बोलायचं झालं तर विकी दादा तुम्ही आता बोलतो
हे आलेत ना आपल्याकडे.
तुम्ही आलेच नाही साहेब. दादा तुम्ही आले पण नाही भेटायला, एका कुटुंबाला आले नाही भेटायला.
माझ्याकडे कुटुंब देता आलो, चुकीची चर्चा करणार कसं असतं
त्यांनी ते यायचं काम.
आता तो विषय नाही, तो आमदार येतील, आमदार सहकार्य करतील, सगळा विषय.
आमदाराकडे तुमचे उलट घेऊ नका म्हणून आज ते सगळे पीडित तुमच्या सोबत होते. कसं असतं, उलटी चर्चा करायची म्हणलं ना की तुला फाटे फुटतील. माझी त्याची पण तयारी आहे. गैरसमज पसरवणं चुकीचं आहे. गैरसमज करू नका. तुम्ही करायचं असेल तर करू ना आपण.
एक लक्ष, एक तुला सांगू का, हे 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 त्या ऐकून
काय कोण आलं कधी आलं विचारा त्याला. गोवंश घेऊ नका म्हणून आलं. चुकीची माहिती घेऊ नका.
एक एक तुला सांगू का, हेच त्या लोकांना पाहिजे.
समोरासमोर करू आपण.
त्या मोहल्ल्यातल्या लोकांना काय पाहिजे माहितीये? हे आपसातली भांडणं.
त्यासाठी.
ते लोक कसे एकजूट आहेत, ते लोक एकजूट आहेत की नाही? आपण एकजूट दाखवलं पाहिजे हिंदू म्हणून. आपण हिंदू समाज म्हणून एकत्र राहिलो ना, हे संख्येने आपल्यापेक्षा फार कमी आहेत ते लोक. म्हणून तुम्ही एक संघ राहा, काय विषय, सगळी ताकद आहे. हे स्वतः पण सगळ्याचा पाठपुरावा करताय. आम्ही काही इथे राजकीय दृष्टिकोनातून इथे आलेलो नाहीये, हिंदू समाजासाठी भेटायला आलेलो आहे आम्ही, हिंदुत्व म्हणून भेटायला आलेलो आहे, लक्षात घ्या. म्हणून तुम्ही काही गोष्टी आता डोक्यातून काढा. आता पुढे ह्या घटना परत इथे होणार नाही एवढी काळजी आम्ही लोक घेऊ ना. काय चिंता करता तुम्ही? त्याला पण अनुभव होऊन दे, घेऊन दे थोडा. सरकार बदललेलं आहे आता, त्यांच्या आप्पांचं सरकार नाही, कळेल त्यांना आता. धुवणावर जेव्हा लात मार पडतील ना, दांडे पडतील तेव्हा कळेल कधी शुक्रवारी वरती जायचं. मग तुम्ही काय चिंता करू नका. ते कुरेशीचं पण काय करायचं आम्ही करतो. आमची पोलिसांची आता डीवायएसपी वायशी चर्चा करून आम्ही तिघं इथे आलेलो आहे. फडणवीस साहेब स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आहेत, काही मी त्यांचा मंत्री आहे, तुम्ही काय चिंता करता? हा ठीक आहे, येऊ मग पुढे काही.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.